नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओत मी rohan gadekar आपलं स्वागत करतो. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अपरिचित व उपेक्षित अशा मंदिरांचा शोध घेत असतो. तसेच या मंदिरांची इतिहास, अध्यात्म, स्थापत्य व शिल्पकलेच्या दृष्टीने ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपली शोधयात्रा आली आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले गावात. प्रवरा नदीच्या काठावर वसलेले अकोले हे टुमदार गाव. अकोले तालुक्यात गडकिल्ल्यांची भटकंती करताना येथील प्रसिद्ध असलेले सिद्धेश्वर मंदिराला अनेक पर्यटक भेट देत असतात. अकोले तालुक्यातील मध्ययुगीन सिद्धेश्वराचे हे मंदिर अतिशय कोरीव आणि सुंदर आहे. या मंदिराची आपण आपल्या मागील व्हिडिओत माहिती घेतली असून व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूला काही पायऱ्या चढून गेल्यानंतर आपल्याला श्री कालभैरव आणि पेशवेकालीन श्रीराम मंदिर नजरेस पडते. सिद्धेश्वर मंदिराला भेट देणाऱ्या अनेकांना या पेशवेकालीन राम मंदिराबद्दल माहितीच नसते, परंतु हे मंदिर देखील आवर्जून पाहावे असे आहे. प्राचीन सिद्धेश्वर मंदिराचा शोध लागल्यानंतर मंदिराची डागडुजी करण्यात आली आणि त्याजवळच पेशव्यांनी महादेव मंदिर व श्रीराम मंदिराची उभारणी केली. हेच ते श्रीराम मंदिर जे सध्या सुस्थितीत असून भक्कम आहे. प्रमुख मंदिराबाहेर समोरच एक छोटेखानी हनुमान मंदिर आहे. त्यानंतर मंदिरात प्रवेश करताना चौकटीवर आपल्याला कीर्तिमुख व श्री गणेशाचे शिल्प दिसते. मंदिराच्या सभा मंडपात प्रवेश केल्यावर समर्थ रामदास स्वामी यांची सुंदर मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. गाभाऱ्यात गेल्यानंतर आपल्याला श्री गणेश, प्रभू श्रीराम, माता सीता व लक्ष्मण यांच्या सुबक मूर्त्या नजरेत पडतात. हे मंदिर दुर्लक्षित असून एक दिवस नक्की प्रकाश होतात येईल हे मंदिराच्या सौंदर्यावरून आपल्या लक्षात येते. कधी अकोले येथे आलात तर वेळ काढून प्राचीन सिद्धेश्वर मंदिर व हे पेशवेकालीन राम मंदिर पाहण्यास विसरू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा आणि जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.